नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आयुष्यातनं संस्कारांना खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्व आहे. तुम्हाला ज्यांच्यापासून संस्कार घ्यायचे असतात या दिवसामध्ये किंवा अलीकडे तेच आईवडील किंवा गुरु म्हणजे तुमच्या शाळेतले शिक्षक, थोडक्यात शिक्षण पद्धती तुमच्यावर रुजवणारे, तुम्हाला शिकवणारे, हे सारेच बिघडले आहेत. त्यामुळे जसं आपण लहान मुलाशी तोत्र बोलतो म्हणून लहान मूल आपल्याशी तोत्र बोलायला लागतं, बोबडं बोलायला लागतं, तेच नेमकं संस्कारांचं आहे की आईवडील आणि शिक्षण क्षेत्रातले गुरु सारेच पैशांच्या पाठी. त्यामुळे ज्यांच्याकडून नेमके आणि नक्की चांगले संस्कार घ्यायचे तेच त्यांच्याजवळ संस्कार उरलेले नाहीत. त्यामुळे पुढल्या पिढीला संस्कार हवे त्या पद्धतीनं मिळत नाहीत, अभावानं ते मिळतात. परवा म्हणजे आठ तारखेला त्या दहिसरमध्ये घडलेला तो किस्सा अतिशय थंड डोक्यानं केलेला, त्या मॉरिसनं केलेला त्या अभिषेक घोसाळकरचा खून, म्हणजे त्याची केवढी ती मानसिक तयारी होती की शेवटच्या क्षणापर्यंत तो मॉरिस अगदी नॉर्मल हसत खेळत बोलत होता, वागत होता. त्याच्या वागण्यात कुठेही त्याच्या डोक्यावर टेन्शन आहे किंवा बदल्याची भावना आहे किंवा त्याला राग आला आहे जाणवत नव्हतं. थोडक्यात काय तर अगदी फिल्मी स्टाईलनं त्यानं त्या अभिषेक घोसाळकर यांचा बदला घेतला. थोडक्यात काय तर संस्कार नेमके कोण विसरलं, म्हणजे अभिषेक यांनाच संस्कार मिळाले नाहीत की मॉरिस संस्कारांपासून दूर गेला हे नेमकं कळत नाही. परंतु मॉरिस एवढा दुखावला होता की त्यानं आपल्या आयुष्याचा, आपल्या मुळा मुलाबाळांचा कोणाचाही विचार केला नाही आणि थंड डोके डोक्यानं अभिषेक घोसाळकरांचा बदला घेतला, त्यांचा खून केला, त्यांना उद्ध्वस्त केलं. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे या दोघांचं त्या गौरव मोरेसारखं, म्हणजे त्या हास्य जत्रामध्ये गौरव मोरे जेव्हा केव्हा लग्नाला उभा राहतो, अचानक त्याच्यावर त्या लग्नाच्या वेळी लग्नाच्या ठिकाणी काहीतरी संकट येतं, कोणीतरी विघ्न घालतो, कुठला तरी खलनायक उभा राहतो आणि गौरवचं प्रत्येक वेळी दरवेळी लग्न मोडतं.
तीन तारखेला श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस होता आणि नेमकं आदल्या दिवशी त्या कल्याणमध्ये गायकवाड प्रकरण घडलं. म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांनी स्थानिक नेता महेश गायकवाड याच्यावर गोळ्या झाडल्या. फक्त महेश आणि गणपत या दोघांचंही नशीब बलवत्तर महेश वाचला, अन्यथा महेश वाचला नसता तर पुन्हा तेच त्याच्या पाठी, त्याच्या मागे त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं असतं, उद्ध्वस्त झालं असतं आणि गणपतराव देखील कायमस्वरूपी तुरुंगात गेले असते, त्यांना जन्मठेप झाली असती. आणखी काय थोडक्यात काय तर तीन तारखेला श्रीकांत यांचा वाढदिवस आणि दोन तारखेला आदल्या दिवशी हे घडलं. नेमकं तेच एकनाथ शिंदे यांच्याही बाबतीत, म्हणजे नऊ फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस होता आणि आठ तारखेला त्या दहिसरमध्ये हे मॉरिस भाई आणि अभिषेक घोसाळकर प्रकरण घडलं. दोन्ही ठिकाणच्या प्रकरणात जवळपास साम्य आहे. म्हणजे तो जो मॉरिस आहे त्याच्यावर बलात्काराचा आरोप जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा ठेवण्यात आला होता आणि त्याला त्या दरम्यान पोलिसांकडून नाहक मोठा त्रास सहन करावा लागला. त्यानंतरही काही आरोप त्याच्यावर ठेवण्यात आले आणि या सर्वांच्या पाठीशी अभिषेक घोसाळकर आहे अशी त्याची माहिती होती. ती कदाचित योग्य असावी, नेमकी असावी, खरी असावी आणि त्यातून तो पेटून उठला आणि तो कायम सतत अभिषेक यांचा बदला घेण्याच्या विचारात होता आणि त्यातून त्यांना फिल्मी स्टाईलनी हे कुभांड रचलं आणि अभिषेक घोसाळकरांना गोळ्या झाडल्या. थोडक्यात काय तर प्रकरण मग ते त्या कल्याणमधलं असेल किंवा दहिसरमधलं, दोन्हीकडे नेत्यांमध्ये सरळ सरळ गँगवॉर झालं आणि दोन्हीकडचं गँगवॉर पूर्वीच्या गुंडांसारखं होतं. म्हणजे सारी भांडणं, खून खराबा, हेवे दावे, मारामाऱ्या, लढाया हे फक्त वाट्यांवरून घडतात, वाट्यांवरून घडले. तुला तुझा वाटा मोठा आणि मला वाटा मिळालेला नाही किंवा मला कमी वाटा मिळाला, या वैमनस्यातून हे अलीकडचं नेत्यांमधलं टोळीयुद्ध सुरू झालं आहे. आणि ही तर नेमकी सुरुवात आहे मित्रांनो.
पुढे आणखी आणखी या पद्धतीचे अनेक प्रसंग तुम्हाला उघड्या डोळ्यांनी पाहावे लागणार आहेत. सर्वसामान्य माणूस त्याला हे या पद्धतीचे जे समाजातले बदमाश आहेत, बदनाम आहेत, ते लुटतात, लुबाडतात, त्या त्याच्या वाट्याला येणारा पैसा स्वतः खाऊन फस्त करतात. त्यातून त्यांना क्षणिक सुख मिळतं. येणारा पैसा त्यांना कदाचित काही क्षण आनंदाचे देत असेल, पण पुन्हा तेच त्यांचा अंत मात्र कधीही चांगलाच असू शकत नाही. मग तो कोणीही असो, कितीही ताकदवान असो, एखाद्याचा वक्त चांगला असू शकतो, अंत नाही. साधारणतः एकोणीसशे ऐंशी दरम्यान आपल्या या राज्यात, महाराष्ट्रात हळूहळू बिहार पद्धतीचे राज्यकर्ते किंवा सत्तेत असणारे जन्म घेऊन मोकळे झाले. थोडक्यात हे सारे एकोणीसशे ऐंशी नंतर या पद्धतीच्या सत्तेच्या राजकारणात उतरले. एकोणीसशे ऐंशी ते नव्वद त्यांना थोडीफार भ्रष्टाचार करताना भीती असायची. नव्वद ते दोन हजार दरम्यान हा प्रकार बऱ्यापैकी वाढीस लागला आणि दोन हजार पासून आजतागायत किंवा यापुढे राज्यकर्त्यांनी, मीडियानं, नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, दलालांनी, कंत्राटदारांनी, व्यापाऱ्यांनी, थोडक्यात काय की ज्यांच्या हाती सत्ता असते त्यातला प्रत्येकानं लाज सोडली, निर्लज्ज झाले, बेश्रम झाले आणि आता या भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे. कोणीही मागे यायला तयार नाही. त्यामुळे पूर्वी जशा आपल्या राज्यामध्ये, मुंबई शहरामध्ये गुंडांच्या टोळ्या होत्या, अंडरवर्ल्ड होतं आणि त्या अंडरवर्ल्ड जे होतं त्यांच्या ज्या टोळी होत्या त्या त्या टोळ्यांचं जे युद्ध लागलं होतं ते जे एकमेकांना ठार मारायचे किंवा पोलिसांना सुपाऱ्या देऊन पोलिसांकडनं ते हत्याकांड घडवून आणायचे, ते त्यांचं त्यावेळेचं सारं भांडण कुठल्याही तत्वांवरून नव्हतंच. अर्थातच ते वाट्यावरून होतं, पैशांच्या हिशांवरून होतं.
अमुक पैसे तुला का मिळाले आणि मला का मिळाले नाहीत, त्यावर ते भांडण होतं. आणि मग या टोळी युद्धानं रौद्र रूप धारण केलं. पुढे आपल्या पोलिसांनी त्यांचा खात्मा केला, राज्यकर्त्यांनी पोलिसांना प्रोटेक्शन दिलं आणि बघता बघता टोळी युद्ध लयाला गेलं, संपलं. पण आता नेमके जे राज्यकर्ते आहेत किंवा जे पोलीस आहेत तेच या सफेदपोश टोळी युद्धात सामील झालेले आहेत. त्यामुळे यांना ठार मारावं कोणी? यांना कोणालाही आता ठार मारणं शक्य नाही, कारण त्यात बहुतेक बहुतेक सारेच सामील आहेत. ज्यांच्या हाती सत्ता, मग ते पोलीस असतील, अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, सत्ताधारी असतील, मंत्री असतील वगैरे वगैरे. त्यामुळे जे सत्तेतले आहेत तेच एकमेकांमध्ये आपापसात भिडले आहेत. देवाणघेवाणीवरून त्यांचे वाद आहेत, मतभेद आहेत, ज्याला त्याला मोठा हिस्सा पाहिजे आहे. आणि त्यातून हे या पद्धतीचं टोळीयुद्ध या सत्ताधाऱ्यांमध्ये भडकायला सुरुवात झालेली आहे. आणि या टोळी युद्धाचा खात्मा पोलीस किंवा कायदा करू शकेल वाटत नाही. पण या टोळी युद्धाचा खात्मा नक्की नियती करेल. कुठेतरी वाईट लोकांचा अंत नक्की असतो. त्यामुळे आज नाही तर उद्या एखादा मोदी, एखादा फडणवीस आपल्या या राज्यात देखील पेटून उठेल. माझा त्या फडणवीसांवर म्हणूनच खूप मोठा विश्वास आहे की आज त्याच्या हात दगडाखाली आहे, पण पुढल्या काही निवडणुका पार पडल्यानंतर तुम्हाला हेच देवेंद्र फडणवीस त्या नरेंद्र मोदीपेक्षा काकणभर पुढे आपल्या या राज्याच्या बाबतीमध्ये हे नक्की दिसून येईल आणि त्याची झलक तुम्हाला अनेकदा बघायला मिळते. पण मित्रांनो, एवढं नक्की लक्षात ठेवा की आज या गुंड पद्धतीच्या नीच सत्ताधाऱ्यांची चलती आहे, पण या साऱ्यांचा एक दिवस नक्की अभिषेक घोसाळकर किंवा मॉरिसभाई होणार आहे. कारण या सगळ्यांच्या सभोवताली दृश्य अदृश्य स्वरूपात एक मॉरिस नावाची शक्ती, मॉरिस नावाची चित्रविचित्र शक्ती काम करत असते आणि तीच शक्ती या पद्धतीच्या नालायकांचा खात्मा घडवून आणत असते. मग तो खात्मा केवळ शरीराच्या रूपातच असेल असं नाही, सत्तेचा किंवा आलेल्या काळ्या पैशांचा जरी खात्मा झाला तरी तेही तुम्हा आम्हा सामान्य माणसांना पुरेसं ठरतं आणि ते नेमकं आणि नेम नेमकं आणि नक्की घडून येईल असा माझा विश्वास आहे. तुम्ही पण त्यावर विश्वास ठेवायला हवा. सत्ते सभोवताली असणारे सारेच कुठेही थांबायला तयार नाहीत. म्हणजे आज जे बाप करतो उद्या तेच नेमकं मुलांना करायचं आहे, तेच त्यांच्या पुढल्या पिढीला करायचं आहे. थोडक्यात काय, तर सत्तेच्या जवळ जायचं आणि राज्याला लुटायचं, लुबाडायचं आणि सामान्य माणसाला अधिकाधिक नागडं करून सोडायचं, त्याला चिंतेत ठेवायचं. हा एकमेव उद्देश या सत्तेशी चिकटलेल्या चिकटलेल्या साऱ्यांचा असतो. म्हणजे मी अगदी विनोद घोसाळकरांचं उदाहरण तुम्हाला देतो, फार वाईट वाटलं. बघा, मुलाचा जनाजा खांद्यावर, फार वाईट, अतिशय दुःखद अशी घटना आहे. कोणाच्याही नशिबी तो प्रसंग येऊ नये. अगदी एखादा खलनायक जरी असला, रावण पद्धतीचा विचार करणारा जरी असला तरी त्याच्यावरही हा प्रसंग, ही वेळ कधी येता कामा नये. म्हणजे मी तर नेहमीच म्हणतो की ज्यांना मुलबाळ नसतं ना ते खरंच खूप दुःखी असतात. पण मुलबाळ झाल्यानंतर ते जर नालायक निघालं तर तर त्याच्यासारखं दुःख कोणालाही नसतं. मित्रांनो, जे कोणी सत्तेशी चिकटलेले आहेत त्यांनी आपली पुढली पिढी नेमकी कशी आहे ते जवळून बघितलं पाहिजे. आणि हृदय परिवर्तन हाच त्यावर एक उपाय आहे. तुम्हाला कोणीही सांगून त्यावर काही इलाज नसतो. आपल्याला स्वतःला आपलं मनःपरिवर्तन किंवा हृदय परिवर्तन घडवून आणायचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की जेव्हा केव्हा माझी पत्नी जागी असते ती सतत सभोवताली देवाभोवती असते. ती तिच्या भजनामध्ये, कीर्तनामध्ये, तिच्या जपामध्ये ती तिला ते आवडतं, त्यात ती व्यस्त असते. पण तरीही मी कधीतरी तिला तेच सांगतो की परमेश्वर ही एक शक्ती आहे, ती आपल्या पाठीशी उभी असावी, त्यासाठी तू हे करते, हे सगळं ठीक आहे. पण जर आपण वृत्तीनं चांगलं वागलो, आपल्या खऱ्या अर्थानं जर देवपण आलं, देवपण भिनलं आणि ते जर आपण आपल्या स्वभावातून दाखवलं तर मला असं वाटतं की ती जी आत्मिक शक्ती असते ती फार मोठी असते.
अगदी अलीकडे काही दिवसांपूर्वी राज्याचे एक प्रशासकीय अधिकारी होते निर्मल कुमार देशमुख, निवृत्त आले. अगदी मागल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरी आयकर खात्यानं धाड घातली. मित्रांनो, दुबे आडनावाच्या एका बिल्डरशी संबंधित निर्मल कुमार देशमुख यांचं नाव आलं आणि ती धाड घातल्या गेली. हे वरकरणी जरी सांगितल्या जात असेल तरीही नेमकं का घडलं आणि निर्मल कुमार देशमुख यांच्यावर हे संकट का ओढवलं, तुम्ही जर माझे व्हिडिओ किंवा माझं लिखाण बारकाईनं बघत असाल, वाचत असाल तर या पद्धतीची कल्पना मी तुम्हाला पंधरा वीस दिवसापूर्वी दिलेली आहे की अमुक एखाद्या आंदोलनामध्ये जेव्हा केव्हा पैशांचे मोठे व्यवहार होतात आणि त्याच्या पाठीशी जी शक्ती असते त्या शक्तीची संपूर्ण माहिती, त्या शक्तीचे पुरावे हे सत्या सत्ताधाऱ्यांकडे नक्की असतात. आणि देवेंद्र फडणवीस पद्धतीचे काही सत्तेतले अतिशय बुद्धिमान आहेत, त्यांना तवरून तपेलं कळतं. त्यामुळे निर्मल कुमार देशमुख पद्धतीच्या अधिकाऱ्यांनी मांजरीच्या भूमिकेत वावरू नये हे मी तुम्हाला आधीही सूचित केलं होतं आणि आजही पुन्हा तेच सांगतो आहे. मित्रांनो, विनोद घोसाळकर देखील असंच की थांबायलाच तयार नाहीत. म्हणजे ते वर्षानुवर्षे शिवसेनेचे त्या दहिसर बोरिवली भागातले अनभिषिक्त सम्राट होते, मोठे नेते होते, त्यांची दहशत होती, दरारा होता, आजही आहे आणि त्यातून खूप काही त्यांना मिळालं आहे. बरं, त्यानंतर ते स्वतः नगरसेवक झाले, मग आमदार झाले, त्यानंतर अभिषेक देखील नगरसेवक झाले, मग अभिषेक मुंबई बँकेवर गेले तर त्यांची पत्नी म्हणजे विनोद घोसाळकरांची सून तेजस्वी ती नगरसेविका झाली आणि आता या दिवसामध्ये अभिषेक हे पुढल्या आमदारकीची तयारी करत होते. थोडक्यात काय तर सारं काही फक्त आम्हाला हवं, खूप काही मिळवायचं आणि त्यातलं थोडंसं सामान्य लोकांच्या अंगावर टाकायचं. तेच ते त्या हिंदी सिनेमातल्या डाकूंसारखं. आपण पूर्वीच्या हिंदी सिनेमात नेमकं तेच बघत होतो की ते डाकू सर्वत्र डाका घालून यायचे आणि अमुक एखाद्या त्यांच्या गावामध्ये त्यातले त्यातला काही हिस्सा टाकून निघून जायचे. आजच्या राज्यकर्त्यांमध्ये किंवा सत्तेला जे चिकटलेले आहेत त्यांच्यामध्ये आणि त्या सिनेमातल्या डाकूंमध्ये काहीही फरक नाही.
त्यामुळे कुठे थांबायचं हे जर घोसाळकर, कीर्तिकर, कदम पद्धतीच्या नेत्यांना किंवा निर्मल कुमार देशमुख पद्धतीच्या अधिकाऱ्यांना जर लक्षातच येत नसेल तर त्यांना नियती तो परमेश्वर नक्की धडा शिकवेल. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.